गडचिरोली जिल्ह्यातील तरुणांना न्याय मिळालाच पाहिजे. क्रीडा संकुलचे रखडलेले काम झालेच पाहिजे. क्रीडा संकुलचे रखडलेले काम झालेच पाहिजे. जागे व्हा, जागे व्हा. ओके सरकार जागे व्हा. जागे व्हा, जागे व्हा. ओके सरकार जागे व्हा. गडचिरोली जिल्ह्यातील खेळाडूंना न्याय मिळालाच पाहिजे. गडचिरोली जिल्ह्यातील खेळाडूंना न्याय मिळालाच पाहिजे. गडचिरोली जिल्ह्यातील तरुणांना न्याय मिळालाच पाहिजे. गडचिरोली जिल्ह्यातील तरुणांना न्याय मांगो, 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 मांगो. शासन प्रशासन जागे व्हा. क्रीडा संकुलासाठी निधी द्या.
नमस्कार, आपण पाहतात सत्यशोधक न्यूज 24 यूट्यूब चॅनल. आज आपण आहोत गडचिरोली येथील जिल्हा क्रीडा स्टेडियम इथं आपण आहोत आणि या ठिकाणी आपण मागे पाहत असाल की काँग्रेसच्या वतीने एक आंदोलन या ठिकाणी चालू आहे. त्या आंदोलनाचं नाव आहे भीक मांगो आंदोलन. त्यांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी जो क्रीडा संकुल आहे, हा जो क्रीडांगण आहे, इथला नगर परिषद किंवा शासन जो आहे तो खर्च करत नाही आहे. जो निधी आलेला आहे तो या ठिकाणी सुधारण्यासाठी किंवा सौंदर्यीकरणासाठी मुलांना ज्या सुविधा पाहिजे आहे त्या सुविधांवर खर्च करत नाही आहे, अजिबात खर्च करत नाही, अशा पद्धतीचा आरोप काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी शासनावर करण्यात आलेला आहे. व या आंदोलनामध्ये प्रामुख्याने काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष महेंद्र बाबनवाडे, डॉक्टर नामदेव किरसान सर, त्याचप्रमाणे चंदा कोडवते, नितीन कोडवते, सतीश विधाते आदी पदाधिकारी या ठिकाणी यांच्या नेतृत्वामध्ये हे आंदोलन होऊ घातलेलं आहे. आपण जाणून घेणार आहोत की यामागची त्यांची पार्श्वभूमी व पुढची भूमिका काय असणार आहे.
या आंदोलनामागची आमची काँग्रेस पक्षाची भूमिका हीच आहे की 2021-22मध्ये ज्यावेळेस महाविकास आघाडीचा सरकार होता त्यावेळेस क्रीडामंत्री सुनील केदार यांच्याकडून 22 कोटी रुपये या क्रीडा संकुलाच्या बांधकामासाठी आम्ही स्वतः पाठपुरावा करून मंजूर करून घेतले. पण गेली वर्षभरापासून या राज्यामध्ये जेव्हापासनं ईडीचं सरकार आलं तेव्हापासनं या क्रीडा संकुलाच्या बांधकामाला गती जे मिळायला पाहिजे होती ती मिळत नाही आहे. आणि त्यामुळे आम्ही जेव्हा याची माहिती घेतली तर आमच्या अशा लक्षात आलं की या क्रीडा संकुलाच्या बांधकामासाठी शासनाकडून संबंधित विभागाला निधी मिळत नाही, त्यामुळे त्यांनी हा बांधकाम थांबवून ठेवलेला आहे. गेली 2-2.5 वर्षे झाली या बांधकामाला पाहिजे त्या पद्धतीनं गती न मिळाल्यामुळे इथे आपण बघू शकता की सर्वसामान्य कुटुंबातले जे युवक युवती जे स्पर्धा परीक्षेची पोलीस भरतीची तयारी करतात, जे खेळाडू क्रिकेट असतील, व्हॉलीबॉल असेल, अनेक खेळ या ग्राउंडवरती होत होते, त्या क्रीडा संकुलेच्या कामामुळे इथे रखडला असल्यामुळे ते खेळाडू आणि जे युवक आहेत ते आपल्या स्पर्धा परीक्षांच्या तयारी करू शकत नाही. आणि असं सगळं असताना एकीकडे आपण बघत आहात की लाखो रुपये खर्च करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावानं या ठिकाणी विद्यमान खासदार चषक घेत आहेत, नमो चषक घेत आहेत. म्हणजे एकीकडे तरुणांना, खेळाडूंना पैसे उपलब्ध करून द्यायचे नाही आणि दुसरीकडे नरेंद्र मोदी यांच्या नावाने त्या ठिकाणी पैशांची उधळपट्टी करायची. हा कोसला भारतीय जनता पार्टीचा क्रीडा प्रेमींवरती जो चाललेला दुपट्टी धोरण आहे याच्या विरोधामध्ये आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही या शासनाचं, या राज्याचे ईडी सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही हे आंदोलन, भीक मांगो आंदोलन करतो आहोत. आणि प्रचंड ज्यामध्ये युवकांनी आणि आमच्या महिला युवतींनी यामध्ये सहभाग घेतला आणि ते सुद्धा या शासनाला भीक देत आहेत की जर अशा पद्धतीने गडचिरोली जिल्ह्यातल्या खेळाडूंवर आणि युवकांवर अन्याय होत असेल तर या शासनाचा आणि सरकारचा आम्ही निषेध करतो. करिता हे सगळे खेळाडू या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत.